एक युनिव्हर्सल प्रश्न आणि तो म्हणजे जेवायला काय बनवायचं? हा रोजचा प्रश्न आहे आणि हा सगळ्यांचाच प्रश्न आहे. तर आज माझ्याकडे पण कुठलीही भाजी नाही आहे म्हणून म्हटलं ही डिश बनवायची आहे आणि तीच तुमच्यासोबत मी शेअर करत आहे. तर तुम्ही जर ही रेसिपी बनवत असाल तर तुम्ही या डिशला काय म्हणतात आणि त्याचबरोबर तुम्ही कुठून आहात ते पण सांगा कमेंटमध्ये. या जेवायला. नमस्कार, welcome to me homemaker. आजच्या व्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत छानशी एक रेसिपी शेअर करणार आहे लंच करता, दुपारच्या जेवणाकरता किंवा रात्री पण केलं तरीही चालतं. त्यानंतर वॉशिंग मशीन लावून घेत आहे मी, म्हणजेच माझं लॉन्ड्रीचं रुटीन शेअर करत आहे. आणि एक छोटीशी गोष्ट, जर तुम्ही कालची पण माझी गोष्ट म्हणजे या अगोदरची व्हिडिओ पण तुम्ही पाहिली असेल तर मी त्यात पण एक छानशी छोटीशी गोष्ट सांगितली होती. तर नसेल पाहिली तुम्ही तर नक्की बघा ती पण व्हिडिओ आणि कमेंट करा त्यावर पण. आणि आजच्या पण ब्लॉगमध्ये मी तुमच्यासोबत एक वेगळी गोष्ट शेअर करणार. तर मशीन आता तिचं काम करेल तोवर आता मी दुपारच्या जेवणाची तयारी करून घेत आहे. तर इथे मी दोन कांदे घेतले आहे, एक टमाटा मोठा आहे टोमॅटो म्हणून एकच घेतला आहे आणि कोथिंबीर. तर कांदे आपण थोडेसे मोठमोठे चिरून घेऊयात, याची आपल्याला पेस्ट करून घ्यायची आहे. तर तुमच्यासोबत मी रेसिपी पण शेअर करते आणि त्याचबरोबर गोष्ट पण तुम्हाला सांगते. आणि छोटी गोष्ट आहे, तुम्हाला पण आवडेल आणि मी सुद्धा एका रीलवरच पाहिली होती आणि तुमच्यापैकी ज्यांनी ऐकली असेल तर खूपच छान आणि ज्यांना माहीत नसेल त्यांच्याकरता आहे. तर एक राजा अस एक कैदी असतो आणि त्याला फाशीची शिक्षा होणार असते. तर ज्या दिवशी त्याला फाशीची शिक्षा होणार असते त्या दिवशी त्याला राजाच्या समोर नेलं जातं. म्हणजे ज्या वेळेला त्याला फाशीची शिक्षा देणार असतात त्यावेळेला राजाच्या समोर नेलं जातं त्याला. आणि राजा त्याला दोन ऑप्शन्स देतो.
राजा त्याला म्हणतो का तुला एक तर फाशीची श शिक्षा निवडावी लागेल किंवा एक गुप्त दरवाजा आहे तो तुला निवडावा लागेल. तर इथे माझ्याकडे हा हँड मिक्सर आहे, म्हणजे जो दुसरा साधा मिक्सर असतो तो पण आहे माझ्याकडे, पण त्यापेक्षा हा जास्त बरा वाटतो. म्हणजे अगदी पटकन होतं हे, म्हणजे फक्त भांडं काढा, त्यात टा जे काही बारीक करायचं ते वाटून घ्या आणि हा जो वरचा जो हात हँड मिक्सर त्याची जी मशीन आहे ती. तर इथे मी कांदा जास्त अगदी बारीक पेस्ट करून नाही घेतली आहे, थोडंसं जाडच राहू दिलं आहे.
दादाला बरं वाटतंय.
आणि तसंच आपण टोमॅटो पण बारीक करून घेऊयात, टोमॅटो आणि कांदा सॉरी कोथिंबीर. तर मी गोष्ट तुम्हाला ही रेसिपी करता करता अगोदर मी तुम्हाला ही रेसिपी पूर्ण सांगूनच देते आणि त्यानंतर मग मी पुढची गोष्ट सांगते. तर हा टमाटा एकच घेतला आहे, मोठा होता म्हणून. याचे पण आपण थोडे मोठे मोठे काप करून घेऊयात, कारण आपल्याला हे पण मिक्सरमध्येच टाकून घ्यायचं आहे. कोथिंबीर धुवून घेतली आहे, ती पण आपण टाकूयात. तर कोथिंबीरच्या काड्या पण होत्या माझ्याकडे, तर मी त्या अगोदरच्या रेसिपीमध्ये बारीक केली त्यावेळेस टाकून दिले, म्हणजे बारीक करून टाकून दिले. आणि हा माझ्याकडे आलं लसूण, सुकं खोबरं आणि जिऱ्याची पेस्ट आहे, तर ही मी नेहमी बनवूनच ठेवते. कढईमध्ये आपण तेल टाकून घेऊयात. तर ही रेसिपी आमच्या चार लोकांसाठी आहे, म्हणजे एवढ्या प्रमाणात आम्हाला बरोबर पुरते ही. दोन ते तीन मोठे चमचे तेल टाकून घेऊयात. जिरं मोहरी टाकूयात, जिरं आणि मोहरी. त्यानंतर थोडंसं हिंग टाकून घेते. पेस्ट केली आहे आपण कांद्याची, ती टाकून घेऊयात अगोदर. छान भाजून घ्यायचं आहे याला. त्यानंतर इथे मी आलं लसूणची पेस्ट टाकून घेत आहे, दोन चमचे टाकले आहे. आणि पुन्हा आपण याला तेलावर छान भाजून घेऊयात.
कांदा छान भाजून झाला का त्यात आपण टोमॅटोचा पण पेस्ट टाकून घेऊया, टोमॅटो आणि कोथिंबीरीचा. तर हा बेसिक म्हणजे ही सगळ्या रेसिपीला अगदी बेसिक मसाला आहे. रशाची भाजी आपण करतो त्यावेळेस म्हणजे भरपूर प्रकार आहेत असं. कांदा भाजून पण करतात बरेच लोक, म्हणजे तो कांदा भाजण्याचा पण प्रकार आहे. डायरेक्ट गॅसवर पण कांदा अख्खा भाजतात किंवा बारीक चिरून पण अगोदर भाजून घेतात. तर हीच एक अशी म्हणजे ही एक पटकन होणारी अशी रशाची रेसिपी आहे. का कांदा चिरून कांदा मिक्सरमध्ये बारीक करून घेतला, टोमॅटो बारीक करून घेतला, आलं लसूण पण त्यातच बारीक करून घेतलं का अगदी छान रशात रस्सा तयार होतो. इथे मी कुकरमध्ये भात लावून घेत आहे. तर दोन वाट्या भात घेतला आहे मी तांदूळ आणि त्यात मी दोन आणि अर्धा ग्लास एवढा पाणी टाकून घेत आहे. तर जग माझ्याकडे तो तीन ग्लास एवढं पाणी मावणारं आहे, सो थोडासा कमी एवढा जग भरून पाणी टाकलं आणि मीठ टाकून घेऊयात. तेल टाकून घेते म्हणजे मग पाणी वर येणार नाही कुकर झाकणाच्या वर. तर मसाला छान आपला भाजला गेला आहे हा. यात आता मी हळद आपले मसाले टाकून घेते. तर सगळ्यात अगोदर हळद टाकून घेत आहे, अर्धा चमचा एवढा हळद टाकून घेते. त्यानंतर लाल तिखट घालून घेऊयात, दोन चमचे टाकले आहे मी इथे, आणि धणे जिरेची पावडर मिक्स करून घेऊयात आता याला पण. तर हे पाच मिनिटांकरता मी भाजून घेतलं होतं. यात आता मी गरम पाणी टाकून घेते आहे. तर तुम्हाला जेवढा हवा तेवढा तसा जेवढा रस्सा हवा त्या हिशोबाने पाणी टाकून घ्यायचं आहे.
तर गरम पाणीच टाकावं नेहमी, कारण भाजीला मग त्याची टेस्ट अगदी व्यवस्थितच राहते, टेस्ट बिघडत नाही. आणि गरम पाणी टाकायचं हे माझ्या मला पण माझ्या आजीनेच सांगितलं आहे का नेहमी गरम पाणी टाकूनच, म्हणजे मग तो भात पण असला तरी भातामध्ये पण अगोदर पाणी गरम करायचं आणि नंतर तांदूळ टाकायचं, पण कुकरमध्ये तर लगेचच होतं. इथे मी एका वाटीमध्ये एक वाटीभर बेसन घेतलं आहे, त्यात मी हळद, लाल तिखट आणि धणे जिरेची पावडर टाकून घेत आहे. मीठ टाकूयात चवीप्रमाणे, म्हणजे जेवढा तो बेसन आहे त्या हिशोबाने मीठ टाकून घेऊयात, कारण आपण रशात पण वेगळा मीठ टाकणार आहोत. आणि थोडासा ओवा, अगदी अर्धा चमचा एवढा ओवा टाकला आहे. याला आता आपण मिक्स करून घेऊयात. तर भजी आपण बनवतो त्याच्याकरता जसा बॅटर तयार करतो त्यापेक्षा थोडासा घट्ट असा हा मिक्स हा घोळ तयार करून घ्यायचा आहे. तर इथे बघा हा एवढा घट्ट असावा हा बॅटर. रसा छान उकळला आहे. आता यात मी गरम मसाला टाकून घेते. एक चमचाभर गरम मसाला टाकलाय आणि मीठ टाकूयात. तर खूप जास्त मीठ टाकायचं नाही, कारण आपण त्या वड्या ब-, बेसनच्या बॅटरमध्ये पण आपण बेस, मीठ टाकलं आहे. या रशाला छान उकळी आली आहे. आता हा जो बॅटर आपण तयार करून घेतला आहे, आपण भजी जशी टाकतो तेलामध्ये बस तसंच आपण हे पण टाकून घ्यायचं आहे या रशात. छोटे छोटेच टाकायचे वड्या ह्या, म्हणजे लवकर शिजतात पण. आणि पूर्ण टोटल ह्या भाजीला होण्याकरता पंधरा ते वीस मिनिटं लागतात, म्हणजे मसाला भाजून घेण्यामध्ये आणि त्यानंतर ह्या वड्या ज्या आहेत ते शिजण्यामध्ये, तर टोटल पंधरा ते वीस मिनिटं लागतातच. तर इथे हा रसा छान व्यवस्थित हे झालेला आहे. झाकून ठेवलं होतं मी एक पाच मिनिटांकरता आणि छान शिजले आहेत सगळ्या वड्या आता वर आल्या आहेत. गॅस बंद करून घेते मी आता.
तर व्यवस्थित शिजला आहे आणि रसा पण आपला थोडासा घट्ट झालेला आहे. गॅस बंद करून आपण यात कोथिंबीर टाकून घेऊया. तर इथे आपली ही डुबुक वड्यांची भाजी तयार झाली आहे आणि भात पण रेडी आहे आणि मी चपात्या पण करून ठेवल्या आहेत. तर थोड्या वेळाने जेवायला बसूया. इथे मशीन पण म्हणजे मशीनचं पण काम झालेलं आहे, वॉशिंग मशीनचं, कारण दुपारचे एक वाजत आहे आता. तर कपडे अगोदर वाळ वाळत टाकून घेऊयात आणि त्यानंतर मग आम्ही जेवायला बसू. तर पावसाळ्याच्या दिवसांमध्ये रोज रोज तर कपडे धुवायला होत नाही, कारण वाळ वाळत नाही आहेत, म्हणून मग एक दिवस आडच लावले जाते मशीन. आणि आमच्या इकडच्या ह्या गॅलरीमध्ये भरपूर वारा असतो, म्हणून मग इथेच कपडे टाकले जातात वाळत. आणि ही बेडरूम आहे एक, आमची एक बेडरूम आहे ही. तर इथेच मी कपाट पण ठेवलं आहे, म्हणजे इथल्या इथे कपडे वाळत पण टाकता येतात आणि वाळल्यानंतर लगेचच घड्या करून कपाटात ठेवता येतात. तर तुम्हाला मी गोष्ट सांगते. सो त्या कैद्याला राजासमोर नेलं जातं आणि त्यानंतर राजा त्याला दोन ऑप्शन्स देतात का एकतर तुला फाशी फाशीची सजा शिक्षा भेटेल किंवा म्हणजे शिक्षा निवड, किंवा एक गुप्त दरवाजा आहे तो निवड. तर तो विचार करतो आणि म्हणजे तो विचार करतो का आता त्या दरवाजाच्या गुप्तदाराच्या मागे काय असेल म्हणून, आणि सगळं निगेटिव्हच विचार करत असतो तो, का तिकडे एखादी मोठी विहीर असेल किंवा काही जंगली प्राणी असतील. आणि अगदी फक्त म्हणजे तो निगेटिव्हच विचार करतो, सगळं उलटच विचार करतो आणि ते विचार करून मग नंतर तो निर्णय घेतो का मला फाशीची शिक्षा हवी आहे म्हणून. तर ठीक आहे, राजा म्हणतो ठीक आहे, तुला आता तुझी जशी इच्छा आहे तशी. तर नेलं जातं त्याला फाशीची शिक्षा देण्याकरता. आणि जेव्हा फाशी जेव्हा त्याला फाशीची शिक्षा देतात त्यावेळेला तो तो विचार तो म्हणतो का मला राजाला भेटायचं आहे म्हणून, आणि मला पण जाणून घ्यायचं एक वेळा त्या दर का त्या दरवाजाच्या मागे काय आहे म्हणून.
कपडे वाळत झा टाकून झालेले आहेत माझे हे. आणि कपडे म्हणजे पावसाळा आहे म्हणून वाळत नाही म्हणून थोडेसे कपडे घड्या करायचे राहिल्या होत्या, तर आता मी ते घड्या करून घेते. तर तो राजाकडे जातो आणि राजाला विचारतो का नक्की त्या दरवाजाच्या मागे काय आहे. तर राजा त्याला म्हणतो का तुझी दरवाजाच्या त्या साईडला तुझी मुक्ती होती, स्वातंत्र्य होतं तुझं, म्हणजेच तुला पुढचं आयुष्य तुझ्या मनाप्रमाणे जगता आलं असतं, पण आता तू निवडलं आहेस फाशीची शिक्षा, तर आता तुला तेच तुझी तीच शिक्षा आहे. तर मॉरल ऑफ the story अशी का आपण खूप गोष्टींचा वेगळ्याच पद्धतीने विचार करत असतो, अगदी म्हणजे टोकाला जाऊनच विचार करतो बऱ्याचदा. तर तसं न करता आणि खूप गोष्टींना आपण घाबरतो का असंच होणार, तसंच होणार, हेच होणार, तेच होणार. सो अशी गोष्ट आहे का आपण नेहमी थोडंसं पॉझिटिव्ह विचार करावा आणि थोडं थांबूनच विचार करावा नेहमी. तर इथे माझे हे कामं झाले आहेत आणि गोष्ट कशी वाटली ती नक्की सांगा. लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.